नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे karjat jamkhed या मतदारसंघामध्ये. अ, गोदड महाराज अ, मंदिर आहे इथं आणि हे अ, जिवंत समाधी घेतली होती गोदड महाराजांनी. अ, समाधी सतराशे एकोणसाठ त्या काळामध्ये घेतली होती. बरेच वर्ष झालेली आहेत आणि या ठिकाणी दर्शनासाठी सामान्य लोक येत असतात सकाळी सकाळी. तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत की इथं हवा कोणाची आहे, इथं पारडं कोणाचं जड आहे. अ, बाबा नमस्कार.
हं. नमस्कार.
बरं, मग निवडणुका जवळ आलेत,
हा, निवडणुका जवळ आहेत, आम्ही चालले तिथं. हा.
किती चार पाच दिवस राहिले?
हा, राहिलेत. बुधवारी काय तर आहे ना.
बर, बुधवारी आहे. हा, मग कोणाचं पारडं जड आहे?
बुधवारी. आता काय दोन्ही आम्हाला आमदार आहेच इथं.
बर, दोन आमदार लय नशीबवान हो तुम्ही.
काय? हो, हा न मग.
दोन दोन आमदार, एक विधान परिषदेवर एक विधानसभेत.
दोन. हा, कोणता फायदा पण ती आहेच.
बर
काय नाही, आम्ही इथं रोज प्रसाद वाटतो, एवढंच काम करतो.
बर बर
आणि हे पुढलं आम्हाला काही सांगायचं नाही. दोन आमदार असल्यामुळे त्यांना येईन राग नाही तर ह्यांना येईन राग, आहे का नाही?
बर पण कोण आता लोकांमधनं निवडून कोण जाईल आता?
आता रामचंद्राचं पार्ट जरा उचलू नाही.
हा. अच्छा, जड वाटतंय.
हा, मग Rohit pawar गेला.
बर, रोहित पवारचं नाही?
आम्ही गेल्या वर्षी आज पंचवर्षाला काढला होतो बाहेर, पण अजून बी दोघांची घासाघाशी चालली.
हा हा बर,
एकदम येणार असं नाही, घासाघाशी होणार.
हा, दोघांची घासाघिसी.
मग हा कोण कोण येईल आणि कोण राहील हे आम्हाला सांगते.
हा हा सांगू शकत नाही. बर, हा, तुम जय हरी.
हरी.
तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, आम्हाला समजा दोन्ही समान वाटते.
बर, पण येईल कोण?
येईल का नाही सांगत, एक उगवतील एक मावळतील.
बर, इथं इथं तुमच्या इथं कोण आहे?
इथं वय इथं कोणी असो, दोघं आहेत.
हा? बर,
बरं, दोघांपैकी आता एक जणच येणार आहे.
दोघांपैकीच एक जण येणार, पण कुणाला तुम्हाला पारडं कोणाचं जड वाटतंय?
कार्ड सध्या चौकट चाललेलं आहे. राम शिंदेचं काय, रोहित पवाराचं काय, मग आता त्यातून काय घडल हे काय सांगता यायचं नाही.
हा, बर हा बर
गडोडा समोर आहे मी.
बर, आता सरकार कसं वाटतंय हे eknath shinde सरकार?
eknath shinde सरकार चांगलंच आहे म्हणा, पण ते कसं आहे की जसे वरची हाल फिरल तसंच आहे.
हम्म हो बर, वरचा हाल फिरल तसं. बर
आप आपण तिथं झालं.
बर
मग आता बाकीचं काय मला सांगता येईल का?
बर, हे Sharad pawar कसे वाटतायत?
Sharad pawar पहिलीपासून चांगलेच आहेत, पण
हा,
तिथं ते राजधानी कशी होती, इकडे ह्या बोटावर त्या बोटावर होती.
हा बर, राजकारणात बर, मग आता ते पार्ट जागेवर राहिला ना.
पार्ट फिरतंय पण पार्ट जागेवर राहिना ना.
बर बर रो
पार्ट जागेवर राहिलं तर मग समजा ठीक होईल.
बर, हे अं, Rohit pawar आणि ram shinde दोघांमध्ये काय फरक आहे?
फरक काहीच नाही, पण दोघांची घासाघाशी.
हा. बर, अच्छा, घासाघाशी आहे. कुणी किती कामं केलीत?
जास्त राम शिंदेनी काम केलेले.
बर, आणि रोहित पवारनी?
रोहित पवारांनी राम शिंदेनी जे कामं मंजूर केलेत ते त्याच्यावरच चालले.
हो, अच्छा, बर, आता आपण अं, इकडे येऊया. या. हा. हो, या, बोला तुम्ही. हा, यांना बोल, यांच्याशी बोलतो.
नाही, मला नाही जमत.
नाही नाही, तुम्ही अं, पक्ष बाकी काय बोललो का, मी फक्त विचारतो तेवढं. अं, तुमचं नाव काय?
मला काम आहे जरशी.
अहो दोन मिनिटं संपणार, उभं राहिलं राहिलं. हा. हा.
काय बोलायचं?
तुमचं नाव सांगा.
माझं नाव बालचंद्र कवडे,
बर, वय किती?
वय आहे पंच्याहत्तर.
बर, आता हे राजकारण कसं वाटतंय हो, तुम्ही बघत असाल आजूबाजूला?
राजकारण हे काय असंच, आता सांगितलं त्या माणसाने असंच
कसं? हो,
इकडे तिकडे सारखं.
इकडं तिकडं.
हम्म.
हा? मग ते ह्या पक्षातनं त्या पक्षात जाणं चांगलं वाटतं का?
आता ती जी काम करते त्याच्याकडे जावंच वाटतं ना, असं होतं ना.
बर, अच्छा.
हा
अं, पण ते तुमचे दोन्ही आमदार काय कुठे गेले नाहीत, ते आपापल्या पक्षाबरोबर आहेत.
हा, ते आहे त्या जागेवर, ते जागेवर होते तीन
हा. बर, मग तुम्ही ह्या दोन्ही आमदारांपैकी कुठल्या आमदाराला कधी भेटलाय का?
कोणत्या?
हे राम शिंदेना म्हणा किंवा रोहित पवारांना.
हा हा, सारखं चालूच असतं आली गावात की आपल्या.
नाही नाही, तुमची पर्सनली स्वतः तुम्ही व्यक्तिगत कधी भेटलाय का त्यांना?
नाही नाही नाही,
हा, का हो?
ती त्यांच्याच कामात असते, ते आपल्याकडे काय नाही त्यांचे.
बर, त्यांच्याच कामात राहतात.
हा.
बर, आपण अं, एक मिनिट हं. या जरा साईडला या. असू द्या गाडीवर तसंच असू द्या. हा, हो, हा, नाव सांगा तुमचं.
रजनीकांत किशन बरबडे,
बर, काय करता तुम्ही?
दूध व्यवसाय.
बर, मग अं, आता इथं ह्या मतदारसंघात पारडं कोणाचं जड आहे?
रोहित दादाच.
अच्छा, हा
हा, ह्या रोहित दादानी चांदीची कमान दिली. गोदड महाराज तालुक्यात दैवत आहे.
हा हा, जरा मंदिर दाखवा.
इथं पाच कोटीचा पाच कोटीचा निधी दिला. इथं समाज मंदिर बांधले.
बर बर,
हे रोहित दादाचं काम आहे. आणि जी जे आजकाल बघ बघता असते त्यांनी सगळ्यांनी गोदड महाराजासाठी रोहित दादाचं काम करायचं, सगळ्यांनी सगळ्यांनी करायचं असं म्हणते ना ram shinde.
हा बर, हा
पण गोदड महाराजाचे भक्त जे असते जाणीवपूर्वक त्यांनी गोदड महाराजाचं काम करायचं.
हा हा
ज्या माणसाने चांगलं केलं ना गोदड महाराजाचं, त्याला मत द्यायचं.
हा बर, अच्छा, बर.
हा, खास भक्त असते त्यांनी, बाकी नाही.
आता हे मंदिरासाठी, बर बर, बर, मंदिरासाठी, हा, मंदिरासाठी रोहित दादांनी केलं काम, बाकी विकास लोकांसाठी.
दैवत आहे. हा, विकास काय भरपूर केलाय लोकांसाठी, तर आवलंय लोकांसाठी.
बर,
कितीतरी मित्र शिबिर आहेत, कितीतरी काम आहेत त्या माणसाची, किती बी काम आहेत.
हम्म, बर बर बर.
फिरता दवाखाना आहे अख्खा.
कोणाचं जिथं आणि एक एक माणसाला फार मुंबईला जाऊन चाळीस चाळीस लाख घालून आणले त्या माणसाने निवडून, नीट करून आणले त्या माणसाने.
अच्छा, बर, उपचारासाठी.
इतकं ते माझ्या उपचारासाठी अशी किती बी रुग्ण आहेत अशी कर्जतला, ह्या माणसाने भेटही नाही घेतलेली विरोधकांनी.
बर, एम I D सीचा विषय काहीतरी चर्चेत होता, मलाही माहित नाही, मी आम्ही मुंबईचे आहोत.
M I D C M I D C मंजूर झाली ती M I D C Ram Shinde साहेबांनी फाणून पाडले माघारी. आता रोहितदादा परत निवडून येईल ना, अडचण ना, हजार टक्के होईल तिथंच एम I D C, हजार टक्के, काळजी नका करू.
अरे बापरे. अच्छा, बर
ही बारका लेकर आहेत, ह्यांना सायकली दिलेत पाच पाच चार चार किलोमीटर येतात.
बर बर
कोणी सस्पेन्शन नाही दिले राव.
हा
आणि दरबस दोन्ही ता तालुक्यात दरबस शाळेला संगणक दिले चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार.
बर बर
कोणच्या कोणच्या मायच्या लालने दिले की एखाद्या बुवा एखाद्या पोरांसाठी काहीतरी करावा, कोणच्या मायच्या लालने दिले?
बर बर
मग ह्या माणसाने दिले, ह्याला इसरत नाहीत माणसं.
बर बर हे दोघांमध्ये फरक काय दोन्ही आमदारांमध्ये?
आमदार दोन्ही चांगले आहेत, पण शिंदे साहेबांनी ह्यावर गप बसायला पाहिजे होतं.
बर,
आमदार असून त्यांनी पुन्हा आमदारकीचं नव्हतं सोडण्यात आलं पाहिजे.
अच्छा,
एखाद्याला द्यायला पाहिजे ना तिकीट कुणाला तरी ता तालुक्यात लय भूमिपुत्र पाहिजे होता ना, मग एखाद्याला द्यायचं दुसऱ्याला.
बर, हा, बर,
मग त्यांना ते आमदार असतो नाही, परत पुन्हा आणि आमदारकीचं कशाला स्वप्न? नाही तर पाहिजे होतं तर राजीनामा द्यायचं तिकडं आणि हे तर आमदार व्हायचं.
अच्छा, बर बर
दिलं असतं जनतेने निवडून, शंभर टक्के दिलं असतं.
बर.
आता नाही देणार.
या, तुम्हाला बोलायचे आहे वाटतं, या की. कुठं आहेत आपण? असू द्या, या. मी मी फक्त विचारतो एवढं सांगा. इकडे या ना साईडला, लोकांना अडचण नको. हा, तुमचं नाव सांगा
देवराव बाबासाहेब चेडे.
मोठ्यानं मोठ्यानं बोला.
देवराव बाबासाहेब चेडे.
बर, किती वय तुमचं?
वय पंच्याहत्तर.
बर, मग कुणाचं पारडं जड आहे? आवाज वाढव.
पार्ट म्हणजे दबावाखाली पवार साहेबाचंच पार्ट जवळ आहे.
बर, अच्छा,
आहे का नाही? आमदार का बदलावा, का बदलायला पाहिजे?
हा, बर, अच्छा.
हा,
म्हणजे तुमचं म्हणणं आहे रोहित पवारच येईल.
नाही येणार,
मग येईल का नाही येईल?
नाही येणार. जड पार पार्ट जरा जड आहे पवार साहेबांचं.
कुणाचं? मग जड म्हणजे ते निवडून येणार ना?
निवडून नाही येणार.
अच्छा, बर.
हा.
मग हा, मग कामाचा माणूस कोण आहे?
नाही नाही. कामाचा माणूस शिंदे साहेबच.
बर, दोघांमधला फरक?
फरक चालतील, दोन सारखेच चालतील.
हा,
फरक काय नाही, विकास काय नाही, विकास झाला पाहिजे.
अच्छा, हा, विकास झाला पाहिजे. मग केलाय का नाही दोघांपैकी जास्त विकास कोण?
नाही केला विकास, पण एवढा हे नाही.
अच्छा, बर. आणखीन कोण बोलतोय? हा, बोलताय, या. हम्म, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
नाव सांगा तुमचं.
सुनील कोंडेबा नलवडे.
बर, कुणाचं पारडं जड आहे?
पारड नाही, दोघांची काटेकी टक्कर होईल.
बर, अच्छा. मग दोघांपैकी चा निवडून कुठला येऊ शकतो आमदार?
निवडूनच नाही सांगता येत, पण दोघांचं पारड जड आहे.
बर, दोघांमधला फरक?
हा, नाही फरक नाही, दोघं चांगली, दोघांचं बी काम भरपूर आहेत.
अच्छा, पण तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला तुमचा कौल कोणाकडे राहील?
हम्म. नाही नाही, आता ते संत श्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराज अं, ज्या ज्याचं नेतृत्व मान्य आहे त्याला कौल देतील.
बर.
इथले संजीवन समाधी गोदड महाराजांची, आम्ही महाराजांची सेवे करीत रोज सकाळी सात ते दहा प्रसाद वाटतो.
हो हो. बर.
गोदड महाराज ठरवतील कोणाला कौल द्यायचा ते, आपण नाही सामान्य माणूस सांगू शकत.
अच्छा. बर.
जे देवाच्या मनात आहे तेच होणार.
बर. या इकडे या. हा, असू द्या, राहू द्या, या. साहेब नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
अं, काय नाव तुमचं?
विश्वनाथ शंकर दांडे,
बर, गाव?
दांडेवाडी.
बर, तर मग आता निवडणूक आले जवळ, मग अं, कोण निवडून येईल?
हा मग मी उत्तर दिलेलं पटेल का तुम्हाला?
अ, नाही द्या ना मला, लोकशाही आहे, तुम्हाला अधिकार आहे.
हा ऐकून घ्या, कुणी आला तरी गरिबापर्यंत कोणतीच स्कीम येऊ शकत नाही.
हा हा. अच्छा.
गरीबातला गरीब कोण चांगला केला तुम्ही मला दाखवून द्या.
बर.
आणि बगल बच्चे धरायचे दोन चार हाताशी प्रत्येक गावातले,
हा.
आणि मग त्यांनाच मोठं करायचं.
अच्छा.
आज माझी स्वतःची जमीन, बागायत जमीन असून पाच वर्ष झाले पंचांनी पडीक पाडलेली.
बर.
रोहित पवाराकडे सतरा वेळा गेलोय, अर्ज दिलेत, लेखी दिली, चर्चा केली, कुठलाच न्याय नाही.
हा. बर. बर.
राम शिंदेकडे बी गेलो, त्यांनी बी दिलं नाही.
बर.
काय करायचं मग?
बर.
आणि आमचं तत्व आहे, मला भांडण करायचं नाही.
अच्छा, काय न्याय पाहिजे तुम्हाला?
जमीन माझी पडीक पाडली,
अच्छा, कशामुळे?
पाणी अडून ठेवले, मधले शेजारी हाताशी धरायचे आणि पाईपलाईन तोडायच्या, हे करायच्या.
अच्छा. बर. बर. अच्छा.
अहो पाच वर्षात एकाने बी न्याय दिला नाही म्हणजे काही काय माणसं येतोय.
बर.
आणि मग कोणी आला तरी आम्हाला काय घेणं आहे?
तुम्ही ते बगल बच्चांविषयी बोलला होता, बगल बच्चे कसे असतात?
बगल बगल बच्चेच महाचोर, फक्त त्यांना त्यांचे किसेवाराची माहिती असते,
हा. बर.
तुमचं आमचं काही घेणं देणं नसतं.
बर.
बरोबर आहे का चुकीचं आहे?
बरोबर आहे.
मग हेच चाललंय बघा.
मग हे दोघांचे
आणि तुम्हाला माझं प्रकरण पाहायचं असेल तर रोहित पवारच्या माणसांनी स्वतः येऊन पाहिले, तसं तुम्ही चला, मी तुम्हाला दाखवतो लगेच.
हा. बर.
आणि तक्रार केली फौजदारकडे इकडं, तर मग हे पुढारी तिथं जातेत, मग आमच्या विरुद्ध असल्यामुळे त्यांनी करायला लावल्यामुळे ते लाव करून देत नाहीत यांना बी.
हा. हा. बर.
मग शासन सुद्धा काय करू शकत नाही.
बर. अच्छा.
तुम्हाला तुम्ही एक दोन मिनिट थांबा, तुम्हाला मी प्रकरण दावतो माझं.
हा. हा. हा.
सगळ्यात मोठा माणूस आहे उद्धवची घ्या.
हम्म, हम्म. नमस्कार.
नमस्ते.
अं, काय नाव तुमचं?
सखाराम आळकुटे.
बर, जरा मोठ्यानं बोलायचं.
सखाराम सखाराम आळकुटे.
अं, अं, गाव कुठलं तुमचं?
बरं बॉडी.
बर, तर मग आता कोणाची हवा इथं?
रोहित पवारची.
बर, का लगेच तुम्ही पटकन रोहित पवारांचंच नाव घेतलं?
चांगला माणूस आहे.
बर.
हा.
काय काय कामं काय काय केली पाच वर्षात?
काम काही नाही केलं. ही बगल बच्चे आहेत ना सगळे, कोणचे बगल बच्चे, ही सगळे पुढारी एका बाजूला झालेत.
हा. हा.
त्या बिचारायला एकट्याला एका बाजूला टाकलं.
अच्छा, म्हणजे सगळे पुढारी का ह्या भागातले मतदारसंघातले सगळे ram shinde बरोबर आणि हे एकटे?
हा, एकटेच आहेत तरी लढतो कडे.
बर.
ह्या ह्या पुढाऱ्यांचा अंदाज येऊन गेला रा- रोहित पवारला, हे कोणत्या लायकीचे आहेत ते.
बर. बर.
त्याच्यामुळे सगळे एका बाजूला झाले.
हा.
ह्यांना माल नाही दिला ना, त्याच्यामुळे ते एका बाजूला झाले सगळे.
हा. अच्छा.
माल जर दिला असता मग सगळे हटले असते.
अच्छा, म्हणजे माल मिळाला की पुढारी बदलतात.
हा, लगेच ऑटोमॅटिक ते कर्जाची ते रीतच तशी, पैसे भेटले की ऑटोमॅटिक बाजूला हटणार असे ते दिवस सगळं
बर. हा. बर. मग आता हे जर पुढारी बदलले तर मग मत कसे मिळणार मग रोहित दादांना?
मत ऑटोमॅटिक शंभर टक्के मत. ज्या दिवशी Rohit pawar इलेक्शन डिक्लेअर झालं ना त्या दिवशी लोकांनी ठरवलं कोणाला मतदान करायचे आणि कोणाला नाही करायचे.
बर. बरं, आता हे ram shinde आणि रोहित दादा दोघांमध्ये काय फरक?
लय जमीन आसमानचा फरक आहे.
हा.
रोहित पवारची दूरदृष्टी पुढची, ह्यांचं काय नाही, ह्यांचं व्हिजनच नाही कुठलंच.
बर. बर.
पत्रकार म्हणजे मी आज धरत नाही, बारा वर्ष झालं.
हा,
बर. अच्छा, सरकारविषयी काय वाटतं?
सरकार ही सगळं Devendra Fadnavis सगळं सत्यानाश करून टाकलं, सगळं राजकारण फोडाफोडी करून सगळं सत्यानाश करून टाकलं सगळंच.
बर. बर.
काय चांगलं चांगलं काय ठेवलंय त्यांनी.
बर.
हा,
आता हे जर अडीच वर्षाचं अडीच वर्षात उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं नसतं तर आता काय स्थिती असते?
नाही, चांगली परिस्थिती राहिली असती.
रोहित दादांचं सरकार असतं ना, मग त्यांनी तुमचा विकास जास्त झाला असता काय राम शिंदेनी जास्त केला?
नाही नाही, विकास जास्त झाला असता, सगळ्या लोकांना फरक पडला असता. Rohit pawar काय चीज आहे ते लोकांना कळलं असतं नंतर मग.
बर.
हा,
बरं, आता कुणीही आमदार आला तरी त्यांनी महत्वाची कामं काय करावीत, काय वाटतं तुम्हाला?
महत्वाची काम आहे सगळ्या लोकांना काय पाणी लाईट मिळलं की झालं, विषय संपला. पाणी सगळ्यात पहिला म्हणजे पाणी भेटलं पाहिजे सगळ्यांना, शेतीचं प्यायचं,
म्हणजे प्यायचं पाणी का शेतीचं? अच्छा, दोन्ही.
हा दोन्ही भेटले पाहिजेत.
ठीक आहे, आता ह्यांच्याकडे ह्यांना बोलायचं आहे. कोणाला? हा, थांबा थांबा, हे चालू आहे, थांबा, हे संपू द्या. हा या. हा, नाव सांगा तुमचं.
बापू शिंदे.
बर, कुणाचं पारडं जड आहे?
जड आता आपल्याला त्यांचं काय घेणं देणं नाही बरं का, पण रोहित दादा आमदार होत अशी आमची इच्छा आहे.
हा. अच्छा.
आमच्या दुधाला अजिबात बाजार नाही, शेतकऱ्याच्या कुठल्या मालाला बाजार नाही, त्यामुळं आम्ही तुतारी चालवणार.
बर. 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 आता अडीच वर्ष रोहित पवारांच्या पक्षाची सत्ता होती, अडीच वर्ष राम शिंदेची सत्ता होती, तर दोघांपैकी कोणी काम केलं ह्या पाच वर्षात?
ह्या पाच वर्षात अडीच वर्षात रोहित दादांनी काम केलं.
बर, काय काय काम केले?
सगळे कुठं सभा मंडप असतील, कुठं बुवा आमच्या समाजासाठी सावतामाळी आरणला पाच कोटीचा निधी दिला, तिथं मतदारसंघाचा तर काही विषयच नाही.
हा. बर. बर.
पंढरपूरला असं सभा मंडप झालेत, कुठं पण त्यांचा विकास आहे गावाचा,
बर. बर. आणि राम शिंदेनी काय केलं?
काय नाही केलं.
बर. त्यांचं हे सरकार कसं वाटतं हे म्हणजे eknath shinde, ajit pawar हे फुटून आलेले लोक चिटकलेत भाजपला, ते कसं वाटतंय?
नाही नाही, हे खोक्यावरचं सरकार आहे सगळं.
कसलं?
हे सगळे नेते एक झाले, खोके पैसे देऊ, त्याच्यामुळं काय सांगता येत नाही.
बर.
नेते नेत्यांचं थोडं मतदान आहे, पण पब्लिक रोहित पवाराला निवडून आणणार.
हं. बर, पण हे तुमचे दोन्ही आमदार निष्ठावंत आहेत.
दोन्ही आमदार निष्ठावंत आहेत, ताकद दोन्हीची आता ही, पण जनता सांगेल ना काय ते.
हा. बर बर.
हा,
हे जनता कुणाबरोबर असेल, म्हणजे महाविकास आघाडी बरोबर असेल का महायुती बरोबर?
जनता रोहित, जनतेचं कसं आहे आता, तिथं गेल्यावर काम बरोबर करते, तिकडं दबावाखाली कोणी काही म्हणू द्या, पण गेले हा भरपूर दबाव आहे.
अच्छा अच्छा. दबाव आहे कुणाचा? बर, कुणाचा?
आता jamkhedला jamkhedला एक गाडी पेटवली
बर, अरे बापरे, कुणी भेटवले?
फोर व्हीलर. आता कोणी पेटवली? विरोधकांनीच पेटवली असेल ना. आता स्वतः स्वतःची गाडी तर कोण जाळू शकत नाही, त्यामुळं बरंचसं वातावरण फिरलेलं आहे आता.
बर बर. अच्छा, बर
हम्म. प्रत्येक कामाला अडता पाय आहेच कोणाचा ना कोणाचा, त्यामुळं तुतारी वाजणार यंदा जोरात.
बर बर. अं, आपण बघितलं की काही जण Rohit pawar यांचं नाव घेत आहेत, काही जण ram shinde यांचं नाव घेत आहेत. आता निवडणुका चार पाच दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत. तेवीस तारखेला निकाल आहे. अं, घोडं मैदान जवळच आलेलं आहे. बघूया कोण इथून विजयी होत आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.